आज नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका निवडणूक आरक्षण सोडत कार्यक्रम संपन्न झाला. यात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आक्षेप घेत महाराष्ट्र निवडणूक आयोगाने घालून दिलेल्या नियमानुसार झाले नसल्याचे म्हणत ओबीसीचे एक टक्का आरक्षण कमी केल्याचे म्हणत या सोडतीत अनेक त्रुटी असून या बाबतीत आम्ही आक्षेप नोंदवला असून त्या बाबतीत आमचे समाधान न झाल्याने आम्ही उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचे महानगर प्रमुख मारावार यांनी असे सांगितले.
या आरक्षणावर संपूर्ण ऑब्जेक्शन आहे. हा आरक्षण महाराष्ट्र निवडणूक आयोगाने च्या जे नियमावली केलेलं आहे त्या अनुषंगाने झालेलं नाही. महाराष्ट्र निवडणूक आयोग भारतीय जनता पार्टीचा दलाल झालेला आहे, रकेल झालेली आहे, मनमानी कारभार करत आहेत. त्यांनी परिपत्रक काढून ओबीसीचा एक टक्के आरक्षण त्यांनी कमी केलेलं आहे. आम्ही त्याला आता आयुक्ताला आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की भारतीय घटनेने दिलेला अधिकार सत्तावीस टक्के ओबीसीला आरक्षण असताना एक टक्का कमी करण्याचा अधिकार या महाराष्ट्र निवडणूक आयोगाला कोणी दिलेला आहे? हा आमचा बा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सवाल आहे. आम्ही ऑब्जेक्शन घेतलेले आहे. आता जे सोडत झालेली आहे त्या सोडतीमध्ये अनेक त्रुटी आहेत आणि ती प्रभाग क्रमांक चार मध्ये त्रुटी आहेत, प्रभाग क्रमांक तीन मध्ये त्रुटी आहेत आणि एकंदरीत या संपूर्ण आरक्षणावर आमचा आक्षेप आहे. आणि हा नांदेडचा महानगरपालिकेचा आयुक्त, महाराष्ट्र निवडणूक आयोग भारतीय जनता पार्टीचा रकेलचं काम करत आहे. आम्ही तीव्र निषेध करतो.